ओके, सो जय महाराष्ट्र riders, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Miles With AJ. तर सगळ्यात पहिले तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे रविवार आणि आपण चाललो आहो बदलापूर अ, श्री कोंडेश्वर महादेव टेम्पलला. एक छोटीशी sunday ride आहे, अ, ज्यामध्ये की फक्त आपल्यासोबत एकच रायडर आहे, जे की आहे अजिंक्य, आणि ॲज अ को रायडर मी तेजसला पण घेऊन जातो आहे. सो तिकडे जाऊन वॉटरफॉल्स वगैरे त्याचा आनंद पण घेऊ आणि महादेवाचं दर्शन पण घेऊ मस्तपैकी. सो चला सुरू करूया आजचा व्लॉग इथेच.
तर गुड मॉर्निंग पब्लिक, काय म्हणता? आज मस्तपैकी आषाढी एकादशीची सुरुवात झालेली आहे. पाहायचं झालं तर समोर तुम्हाला ऊन दिसत असेल, maybe I think don't know camera capture करेल की नाही. आणि पाऊस पण शांत झालेला आहे मस्तपैकी. रात्रभर पाऊस चालू होता कंटिन्यू, असला जोरात होता ना भेंडी. सकाळी उठलो तर माझ्या गाडीचं कवर सगळं काय माहित बर्ड्स पडले वाटतं रे. नाही बर्ड्स आहेत. काय पडलं? काय पडलं का? बॅग मधलं काय नाही ना बाबा? नाही बर्ड्स आणि हे तर आहेत माझ्या ह्याच्यात आहेत. चवली पाऊस उ- ऊन पडले म्हणलं तर पाऊस आला भेंचोद. थांबायचा का? चल मग.
सकाळचे साडेआठ वाजता आहेत आणि लिटरली सांगायचं झालं तर ना जस्ट मगाशी ऊन पडल्यासारखं झालं होतं हलकंसं आणि एकदमशी असा पाऊस आला ना धाड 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 जोरात, अनएक्सपेक्टेड एकदमच. आणि तसं पाहायचं गेलं तर आता जॅकेट तर भिजलं आहे, रेनकोट आहे पण त्यात आता काय घालून फायदा नाही, कारण की उलटं ओपन ठेवलं तर ॲटलिस्ट थोडं जॅकेट वाऱ्यानं सुकेल तरी. आणि काल रात्रभर बी पाऊस चालू होता ना एवढा जोरात, कारण की मी सकाळी उठलो आणि बघितलं तर जे गाडीचं कवर होतं म्हणजे टाकलेलं गाडीवरती ते उडून साईडला पडलेलं पूर्ण, एवढं वाऱ्यासोबत पाऊस होता जोरात. आणि करंटली आपण चाललोय आता अजिंक्यकडे मीटअप पॉईंटला आणि पंधरा किलोमीटरचा डिस्टन्स अजून दाखवते मला. हे बेस्ट बेस्ट जुगाड आहे पावसामध्ये, सगळ्यात बेस्ट जुगाड. थोडं म्हणजे ऑड वाटतं, ऑड मॅन आउट असल्यासारखं, पण ठीक आहे. आईला रोडची अवस्था लय बेकार आहे इथल्या, स्विमिंग पूलचे खड्डे झालेले आहेत मस्तपैकी इथं. करंटली आपण कल्याण टू शिळफाटा रोडवरती आहोत अँड लास्ट टाइम पण याच रोडवरती होतो, जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओ पण पाहिला असेल. आपण गाडेश्वर डॅमला गेलेलो. सो I think त्याच साईडने रूट आहे दुसरा, जे की कोंडेश्वर महादेव टेम्पल आहे बदलापूरमध्ये, त्या साईडला जाण्यासाठी आहे. बघू, I don't know, आपला मार्गदर्शक तर गुगल मॅपच आहे. पण कसं आहे ना, एकदा रस्ता म्हणजे जाऊन वगैरे आलं की ते रस्ता ऑटोमॅटिक लक्षात राहतो ना, तो बेस्ट आहे. सो मी एवढं काय इकडे फिरलो वगैरे नाही आणि नवीन प्लेसेस एक्सप्लोअर तर करतोय जे की ठीक आहे. <laughs> असल्या रोजच दिसते त्या गाड्या, ते बसलंय कसं बघ की. <laughs> फक्त हायवेला पळवायला मजा येते गाडीला, असं नाही येत. कॅमेरा उडवणार आहे भाई पाणी. Look at this beauty, G T six fifty, Continental G T six fifty.
ओके, सो पब्लिक, लवकरच आता आपल्या वेब चॅनलवरती नवीन सिरीज चालू होणार आहे, जे की आहे म्हणजे आता गणपतीचा सीझन येतोय, तुम्हाला माहिती आहे, सत्तावीस ऑगस्ट गणेश चतुर्थी. सो त्या मुहूर्तावर आपण चालू करतोय आपली म्हणजे मुंबईमधील जेवढे पण प्रसिद्ध गणपती आहेत सगळ्यांचं दर्शन तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे करून देईन, हे माझं प्रॉमिस आहे. जेवढे पण आहेत, जेवढे पण मीन्स फेमस, सगळ्यांचं दर्शन तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटेल. सो ते सिरीज लवकरच चालू होणार आहे. आणि त्यानंतरची जी सिरीज येणार आहे ते जे की आहे आपली मुंबई टू कोकणवाली. सो मुंबई टू कोकणमध्ये जसं की तुम्हाला माहीत आहे मालवण वगैरे त्या साईडचे पूर्ण एक्सप्लोअर आपण करणार आहोत जागा, बीचेस, सर्व गोष्टी. आणि त्यानंतरचं पण अपडेट मी देईन. त्यानंतर तर एक खूपच मोठा प्लॅन आहे जे की मी आता रिव्हील नाही करणार, ते तुम्हाला नंतर कळेलच. होपफुली जसं प्लॅन केलं सर्व तसं जावं. अँड अनदर थिंग is की आता जानेवारीमध्ये मी विचार करतोय की आपली गाडी नवीन घ्यावी, जे की मी डिसाईड पण केले. अशा मी रोड्स रोड कंडिशन्स वगैरे आपले महाराष्ट्रातले बघून वगैरे एक गाडी डिसाईड केले, जे की मी रिव्हील करेन, most popular and that will be, नाव नाही घेणार, तुम्हाला समजेल लवकरच. So stay tune. आणि करंटली यार आपण पोहोचलेलो आहोत, I don't know आपण कुठं पोहोचलो, पण अजून सात किलोमीटरचा डिस्टन्स दाखवते. आणि पावसाने पण जोर पकडला आहे ना, त्यामुळे गाडी चालवायला पण जरा आळस पण यायला मला सकाळ सकाळी, एवढं काय माहीत आज, कारण की काल माझी जरा पळापळ झाले थोडं जागेवर, त्यामुळे आज आळस आहे. सकाळची सुरुवात अशी फ्रेश झाली ना तर बरं वाटतं, पण आज सकाळची सुरुवात फ्रेश होऊन सुद्धा लिटरली काय माहीत, आता चहा पण घेतला तरी पण सेम. ला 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 हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से, जी भर ए अरे यार स्पीड ब्रेकर कटवावं म्हणलं होतं, पण एक फोर व्हीलरवाल्यानं आडवी घातली ना गाडी. या समोर बघा मस्तपैकी भाई आपला एक्सपल्सवरती चालतोय उभा राहून. हे फायदा ॲडव्हेंचर बाईकचा. आता त्याच सेगमेंटमध्ये आपली स्पोर्ट बाईक बघा, असल्या खड्डे चुकवायचं म्हणलं ना अवघड आहे, त्यामुळे अशी ऑफ ऑफ रोडिंगवाली पाहिजे एक्सपल्स.
पण भाई काय खड्डा होता तिथं, लिटरली कॅमेरा ऑफ होता माझा. महामंडळची जी गाडी आपटली आहे खाली आत्ता, तर चुकून कोण पॅसेंजर मागच्या सीटवर बसला असेल ना, त्याची कंबर तर गॅरंटीने गेली असणार असं वाटतंय मला. खड्डा असेल का? अरे रिस्क आहे रे अशा खड्ड्यातनं, म्हणजे एक अंदाज कळत नाही तर पाणी असलं की, आणि त्यामधून तू गाडी घालाला ना. हा ला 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 उडतो. हे आई आडवं आलं ना, सिगरेट फुकाले ह्याच्या आईला, ह्याच्या कारमध्ये सिगरेट फुकाले, लोकाला बी त्रास, स्वतःला बी त्रास. आई शपथ, बरोबर रस्त्याच्या मध्ये पडलाय बंद. आता सध्या ट्रॅफिक नाही, पण थोडा वेळ असं इथे ट्रॅफिक होईल ना. भाई रस्त्याची कंडिशन लयच बेकार आहे भाई. कोण आहे रे इथला नगरसेवक, त्याला चपलानं मारलं पाहिजे. आले लायकी नाही यांची, पैसे खाऊन बसले असणार रस्तेवाले. Turn left, turn left. तर इथून left turn, left turn, left turn. थांबलाय भाई, हात केला भावाने, थांबलाय इथं कडाला लगेच हात केला. हे काय ते, हा टँक बॅग पुढे लावतेत ना, मागं कुठं लावला?
मोबाईल मध्ये असतो ना, मोबाईल प्रॉपर सेटअप नाही ना, ह्याच्यामुळे मला मोबाईल लावता नाही.
थ्री सिक्स्टी चालू आहे काय? चालूच ठेवला तू थ्री सिक्स्टी?
आता लावलाय चालू, आता आधीपासून चालू आहे ना.
होय. आणि प्रेमला काय झालं?
आजारी पडला बोलतो.
नाही त्याला यायचं नसणार, मी माहिती आळस येईल असेल.
तो काल फिरायला गेलेला काहीतरी शनिवारी काहीतरी नाही त्याने टाकलेलं ते फोटो.
मला पण आळस येईल होता, सकाळी उठू वाटत नव्हतं, मी म्हणलं जाऊ दे म्हणलं.
इथे पण पाऊस कंटिन्यू चालू आहे ना आता, हा बारीक बारीक पडतोय ते.
अरे मोठा पाऊस पडला, थांबलो जरा.
भिजलोय मी, जॅकेट भिजलाय, म्हणलं जाऊ दे म्हणलं, भिजले तर भिजले, आता काय ऑप्शन नाही.
धुतलं होतं परत, धुतलं होतं.
धुलं होतं भिजले, आता काय जाऊन वाळवता येईल, फक्त पॅड काढून ठेवावं लागतील.
धुतलं तर चालेल.
हे फॅब्रिक खराब होत नाही ना जास्त काय?
नाही नाही करत ते आपल्या ते किती दिवस ते नाही करत ते असं तोडून थोडंसं.
नाही ना, हे जे भिजल्यावर खराब होत नाही ना?
नाही, हे पावसात कसं पण असतं ना, पाण्यात भिजवून ठेवतो ना आपण.
कापड आहे ना, कापड थोडी खराब होत.
आणि असं पण एक जॅकेटची जास्तीत जास्त तीन किंवा चार वर्ष असते, जास्त पण चालतं, चांगला वापर.
हा, बसणार पण नाही दोन तीन वर्षानंतर.
एवढा वाढायचा का तू?
आता मॅप लावू मस्तपैकी.
सो let's go, निघूया. आई अजिंक्य फुल आज तयारीत आलाय. टँक बॅग आण टँक बॅग आणल्या भाईने. परत अजून helmet three sixty. Last time त्याला म्हणलं होतं आम्ही टॉप रॅक घेऊन येत जा, कारण की सामान ठेवायला आम्हाला पण होईल. सो भाऊ आज यामुळे टँक सॉरी टॉप रॅक तर नाही आणला त्यांना, पण टँक बॅग आणली, त्याच्यामध्ये काय सामान बसणार आपल्याला. तर सामान काय नसतंय म्हणा. आणि पाहायचं झालं तर मी हे लावलंय असलं, काय सामान तसं नाहीये. शाम गुलाबी शहर गुलाबी शहर गुलाबी ये गुलाबी ये समा. ओ भाई साहब, आईच्या गावात खड्डा, ये खड्डा ये खड्डा, खड्डे में से गाडी जाए भुर भुर भुर. च्या गावात.
रोनाल्डोचा सेवन नंबर होता आहे, सेवन नंबर.
थांब थांब जरा, थांब, याला विचार लायसन्स कुठं आहे म्हणा तुझं. अरे यार गेलं बे.
रोनाल्डो एक गरज लावले खेळतोय बघ ते. फुटबॉल खेळतोय.
आजकल के बच्चे हरामी साले. भाई एवढं एवढा आम्हाला कडबीट मारून गेला तो स्कूटीवाला छोटा बच्चा. ए ढाकी चिकी ढाकी चिकी ढाकी चिकी, आओ आओ,
खटाय खटाय का
ह्याला फॉलो करतो बरोबर. आई शपथ, आई चवली. कुठं खड्डा काय घंटा काय कळना गेले अशा रस्ता. आला रे पाऊस आला. अ, पडलं पडलं पडलं, नारळ फुटला असता आता. स्लिप होईल, ही जी खडे आहेत ना, खडे येऊन गाडी स्लिप होईल बे. अ, इंद्रदेवतानं परत एकदा शावर चालू केलं वाटतं. अरे बास करा रे, पाणी पाणी झाले सगळीकडे. देवा देवा, संध्याकाळी पडू दे रे बाबा पाऊस, आत्ता नको. तस तर भिजलोय म्हणा मी, पण अजून नको भिजू मला. आई ग, तुला प्रॉपर ऑफ रोडिंग करायची आहे ना? हे नाही, ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये जायचं मस्त. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी.
यावर्षी
अरे असं म्हणत म्हणत बेटा तू म्हातारा होशील तेजा. लडाखला कधी जाणार तू येड्या? हे चल बघू, चुकून जर चुकून म्हणजे बाय चान्स जर चॅनल झालं ग्रो तर तुला स्पॉन्सर करतो मी. हा पूर्ण नाही करणार, फिफ्टी पर्सेंट स्पॉन्सर करतो. अरे मी सांगतो, पोरं सोबत असली ना बजेट उलट कमी खर्च होतं, रूमचा बिमचा पकडलं तर.
आणि सोलो गेला तर जास्त होतो उलट. ओ हो हो हो, आता का मस्त दिसाले वातावरण ना. हा ना, बघ की एवढा बघ साईडनं सगळे झाड आहेत ना आणि मधून फक्त रोड, काय एक नंबर दिसाले भाई, खतरनाक आहे रे. भाऊने हात केलेला आहे स्पीड ब्रेकर. येऊ दे, अरे पाऊस आला तर आला, नजारा बघ काय दिसाला भाई, डोंगर दिसना आहे. तीच वाटायला ना ढग खाली आल्यासारखं. ओ my God, हिरवळ हिरवळ मध्ये हिरवळ दिसाले मला. ए बाबा, निरावा काय कॅफे अँड रेस्टॉरंट रिसॉर्ट आहे वे. रिसॉर्ट नसते ते, रिसॉर्ट असतं. हो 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 हो, पाणी बाबा व्हायला वे भाई, नको ब्रिज पडला तर अवघड होईल. ब्रिज पडायचा वेळाचा आणि आपण जायचो गाडी सगळं वाहून. गाडीचा इन्शुरन्स आहे पण माझा इन्शुरन्स नाही. हो हो, आयुष्यपत अंधार झाला वे. ए, काय त्याच्या पुढं हो? ए, भेंडी. अरे ढगफुटी नाही, पूर्ण ढग खाली आलेत रे. आई शपथ, खतरनाक आहे वे. असं वाटायला की पुढून काय तर असं मोठं तुफान येणार आहे. आई शपथ हो, पूर्ण काय धबधबे दिसालेत वे. कॅमेरा कॅप्चर नाही करणार आपला पण. ला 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 असा हात सोडून गाडी चालू वाटाले. ए, पडले पडले ए काय ए भाई साहब, खतरनाक. जाऊ देऊ गाडी सरळ, झुपूक झुपूक करून. आई शपथ, काय नजारा आहे भाई. म्हणजे ते आबाळ दिसाले तो खाली दिसाले दिसाले. कारण आज दिवसभर वातावरण असं राहिलं तर मला काय प्रॉब्लेम नाही भाई. आज असं दिवसभर राहू दे वातावरण.
पाऊस आहे,
ढग आहे ते, धुकं धुकं. पाऊस आहे. <laughs> आला पाऊस, आला पाऊस. खतरनाक रे. आई ग. हो इकडं पाण्याच्या वरती ही दिसाले वारस वारस पाऊस आहे. ओके, सो आपण इथं पोहोचलेलो आहोत अँड करंटली पावसाने परत एकदा त्याचा जोर पकडलेला आहे. अँड लिटरली पाहू शकता तुम्ही, तसं पाहायला गेलं तर इकडं मंदिर नाहीये, हे समाधी आहे कोणत्या तरी बाबाची. अँड
थंडी लागणार, हेल्मेट लावतो हम तो भिगाव ना.
योगेश भाई, <clears throat> तसं इकडं बघायला तर काय नाही आहे सध्या, म्हणजे हे तर इथं श्री क्षेत्र कोंडेश्वर बाबाजी समाधी. सो इथे आहे समाधी आहे अँड इकडे एक छोटंसं छोटंसं तलाव आहे. पाऊस येतोय परत आणि I think मंदिर पलीकडच्या बाजूला, मग इथून फिरून जावं लागणार पुढे. सो जाऊया मंदिराकडे. त्या फोटो काढ एक मस्त.
गॉगल घाल, गॉगल.
गॉगल. अरे काय च्या गावात झाला, गॉगलचा धुरळा झाला.
घाल घाल तसंच घाल, तसंच घाल,
वाव,
घाल तसं होऊ दे.
असं घालू? अबे लाज बे जरा,
घाल
खतरनाक एवढं हे अजीब वाटेल रे, नको. आईची
सिंगल वाला घाल बरं.
जाऊ दे, काढ असं जातात काय असं काढ. होय होय, गरीब गरीब गरीबाचा नाना पाटेकर. येऊ नाना, हो नाना, मस्त केलाय. केस दिसना गेले त्याच्यातली मला, साईडचे केस काय झाले. हिरो हिरालाल, हिरो हिरालाल मस्त आले सोड.
हा.
जाऊन थांबतो, माझा पण एक व्हिडिओ घेतो असं करतो, पळत जातो तिथं असं करतो.
चल. ठीक आहे, चल. ठीक आहे, चल. ए, पडशील पडशील. काय रे, एवढ्या एवढ्या चालता येत नाही का?
Wake up, today's gonna be a good day. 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 Wake up, today's gonna be a good day.
पडतंय पडतंय आता.
Wake up, today's gonna be a good day. Wake up, today's gonna be a good day. Wake up, today's gonna be a good day. Yo, set your affirmations, aspirations. I got shit to do, the aftermath of preparation. Good food, good mood, blood in circulation. One step at a time, yeah, that's how you make it. Set a goal you control and the steps you take them. I try to pick one thought, have some concentration. And if I make a mistake, it's called education. I try to do this every day, call it replication. Wake up, today's gonna be a good day. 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 So life ain't easy, yo. I think there's a reason though. Ups and downs, just like every different season, yo.
काय केलं?
Sometimes I'm high, other times I'm barely breathing, yo.
बस ठीक आहे भिजून.
You always gotta fight and hide from the demons, yo. Negative thoughts are poison, they rot. A head full of flies, so here come the clouds. They'll never stop unless I can swap all the bad for the good in my head when I'm lost. Uh, yeah, so I'ma fake it till I make it. Positive thoughts are overtaken, I got patience. One day at a time is how you operate a cadence. I flow, you grow, you show yourself a foundation. Stay away from all the shit that causes temptation. I know that I like to do it cause it's sensation. I live my life in my head Like a mirror.
तर उपास झाला.
Okay, so final guys, आजचा ब्लॉग इथेच संपवू. अजिंक अजिंक्य पण जातोय त्याच्या घरी अँड करंटली हा पण जाईल. तेजसला पण ड्रॉप करून मी पण निघतो आता. सो आजच्या ब्लॉगमध्ये मजा आली, भले आज प्रेम सोबत नव्हता, तिघ जणच होतो, पण तरी पण मजा आली, मस्तपैकी एन्जॉय झाले. सो स्टे ट्यून, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So thanks for watching, ride safe, be well, bye.